भाजपसोबत गेलेल्या संधी साधूंना सोबत घेऊ शकत नाही, शरद पवारांच्या वक्तव्याने अजितदादा गटासोबतच्या युतीच्या चर्चेला ब्रेक. सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे असं वारंवार म्हटलं जात आहे, पण सगळे म्हणजे कोण? गांधी, नेहरू, फुले, शाहू, आंबेडकर विचारांचे असले तरी त्यांना सोबत घेऊ, पण जे सत्तेसाठी भाजपसोबत गेलेत ही भूमिका कोणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा नाही. कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार असू शकत नाही आणि त्यामुळे अशा पद्धतीने संधीसाधूपणाचं राजकारण आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दिशेनं आपल्याला पावलं टाकायची नाहीत असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. ते मंगळवारी पिंपरी चिंचवड येथील एका कार्यक्रमात बोलत होते. शरद पवारांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादीतील दोन्ही गट एकत्र येण्याच्या आशा मावळल्याची चर्चा सुरू झाली आहे. आगामी पालिका निवडणुकीसाठी नव्या नेतृत्वाची फळी निर्माण करावी लागणार आहे. या नव्या फळीच्या मार्फत आपल्याला बदल घडवावा लागेल. आज आपल्याला हे चित्र बदलावं लागणार आहे. विकास असा करायचा आहे ज्यातून भावी पिढीने प्रेरणा घ्यायला हवी आणि यासाठी संघटन मजबूत करावं लागेल. जे गेले त्यांची चिंता करू नका. मी असे अनेक प्रसंग पाहिले आहेत. माझ्यासोबतच्या अनेक सहकाऱ्यांनी साथ सोडली, पण ज्या ज्या वेळेस असं घडलं तेव्हा मी चिंताग्रस्त झालो नाही. मला कार्यकर्त्यांनी खंबीर साथ दिली आणि जनतेनं पाठिंबा दिला आणि त्यानंतरही मी सत्तेत आलेलो आहे. त्यामुळे कोण आलं कोण गेलं याची चिंता करू नका. लोक शहाणे आहेत. आजही लोकशाही जनतेच्या शहाणपणाने टिकलेली आहे, ती यापुढंही टिकून राहणार आहे असं शरद पवार यांनी सांगितलं आहे. तुम्ही निवडणुकीची काळजी करू नका. आपल्यासोबत जो येणार असेल तो आपल्या विचारांशी जोडून राहणार असतील, त्यांचा विचार वरिष्ठ करतील. मी तुम्हाला विश्वास देतो, आगामी महापालिका निवडणुकीबाबत तुम्ही चिंता करू नका असं सांगत शरद पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांना धीर देत त्यांना लढण्यासाठी बळ देण्याचा प्रयत्न केला आहे.
आज अनेक जण वेगवेगळ्या विचाराचे आहेत. आत्ताच कोणते भाषण करताना सांगितले की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या, सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण नाही. पण सगळे म्हणजे कोण? सगळे म्हणजे गांधी, नेहरू, चव्हाण यांचा विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार, हा जो सगळे म्हणत असेल तर ते सगळे मला मंजूर आहे. पण सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधूपणाचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे.
आज या मतदारसंघामध्ये म्हणजे असं चित्र होतं, लोकांना वाटत होतं की आता हा पक्षाला काही भविष्य आहे का नाही. पण मला अतिशय आनंद आहे की या सगळ्या काळामध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, विशेषतः तुषार कामठे असोत, सुरेखा शिलवंत असोत, राहुल कलाटे असोत, अरुण बोराडे असोत, प्रकाश मस्के असोत, अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतील. देवेंद्र तायडे, नेते जयंत शिंदे, सुनील गव्हाणे किंवा रविकांत बसवे, अनेकांची नावं घेता येतील. या सगळ्यांनी या सगळ्या अस्वस्थ परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा पक्षाचा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन पक्ष पुन्हा मजबूतीने उभं करण्याचा निर्धार केला आहे. आणि माझ्या मते हा कार्यकर्त्यांचा नेतृत्वाचा संघ हा तुमच्या माझा सगळ्यांचा ठेवा आहे आणि त्या ठेव्याच्या जोरावर आपण नक्की इथे चित्र बदलू. तुम्ही निवडणुकीची काळजी करू नका, इथं आपण सगळ्या जागा लढू. आपल्याबरोबर कुणी येत असेल विचारांनी, कार्यक्रमांनी, पिंपरी चिंचवडच्या हिताचं रक्षण करण्याच्या भूमिकेने जे कुणी येत असतील त्यांच्याशी नेते मंडळी विचारविनिमय करतील. आणि शेवटी जास्तीत जास्त नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन एक नवीन नेतृत्व प्रत्येक वार्डात कसं तयार होईल याची काळजी ही आपल्या सगळ्यांना घ्यायची.
Bureau report, SBN Marathi, Pune.